तर आज आम्हाला सकाळी भाजीपाला आलेला आहे, कारण मंगळवारी संध्याकाळी येतोय. तर आज आम्हाला सकाळीच भाजीपाला आला आणि पूजा वगैरे झालेली आहे. वत्सला मावशी भाजी निवडताय तिकडं. आणि ताई पण काय करताय आणि ताई?
भाजी करते.
काय करताय? कारले भरताय?
कारले कारले भरते.
भरपूर भाजीला आलेला आहे इकडं आम्हाला. ह्याच्यामध्ये वांगे आहेत तसले हिरवे भरताचे, ह्याच्यात लाल वांगे आहेत, ह्याच्यात फ्लावर आहे, इकडं ढबुळी मिरची आहे, इथं दुधी भोपळा आहे. काही भोपळे थोडेसे असं बाजूला काढून ठेवू. इथं दुधी भोपळा आहे, ह्याच्यामध्ये घोसावळे आहेत. घोसावळ्याची भाजी खरंच खूप चांगली असते आणि ह्याची पण भाजी खूप छान होते. तर सगळ्या आजी लोकांना पण आवडते. तर मृदुला आजी बाहेर आहे. काय करताय मृदुला आजी?
हो, बटाटे निवडते.
बटाटे निवडतायत,
खट्टास आहे ते काढते.
वेगळं करायला सांगितलेलं आहे. आणि बटाट्याचं पोतं आणि कांद्याचं पोतं बाहेर ओतलं होतं. तर कुंभार मॅडम पण होत्या बाहेर, पण काहीतरी चाललंय. आणि लालू इथं झोपलाय. लालूनी इकडं झोपायची सोय केलेली आहे, तो इथंच झोपतो. कुंभार मॅडम आल्या इकडं. कशाचं काळं लावलंय डोळ्याला इकडं?
काहीतरी लागलं असेल काय?
हा, इकडं चुलीचं काळं लागलंय तुझ्या डोळ्याला सगळे.
चुलीचं लागलं असेल पण आपल्याला
महाग काय लावले डोक्याला बघू?
मेहंदी लावली,
मेहंदी तर लावली, बघू अजून काय लावले. नाही नाही तिकडं
चिमटा लावला जातो.
हे बघा चिमटा लावून आता आपल्या कुंभार मॅडम आहे ना पप पाडणार आहेत पप. इथं पिन पण लावले, हे बघा खूप छान पिन लावले. हे काय हात काय?
हो,
हा, बापरे बापरे बापरे, कुठवर मेहंदी लावली हो कुंभार मॅडम? इथपर्यंत मेहंदी लावली. छान छान.
आपल्याला लागत म्हटलं आता लावायचीच मेहंदी.
हा का, छान छान, खूप रंगली आहे मस्त.
व्यवस्थित लाव, व्यवस्थित लावली. पण भाजीपाला आला ना निवडावं लागत, घाण बाजूला काढायचं, चांगलं ठेवायचं, व्यवस्थित ठेवायचं.
हां, मग आठवडाभर जाते ना भाजीपाला,
आठवडाभर जातं. मग तसंच भरलं म्हणजे सगळं सडतं. ते सडून नाही द्यायचं, व्यवस्थितच वापरायचं.
व्यवस्थित वापरायचं.
मग
त्या दादांना धन्यवाद, लय लय धन्यवाद.
धन्यवाद. आपल्याला दिलं ना, आपण आपलं जपून वापरावं, व्यवस्थितच वापरायचं.
तर टमाट्याचं कॅरेट पण आलेले आहे आणि हे कुणाच्या तरी शेळ्याला देता येईल. आणि हा पत्तागोबी आहे, ही वांगी आहेत, गावरान वांगी आहेत हे मस्तपैकी. आणि भेंडी आता बारीक मोठी निवडतायत. आणि टमाट्याचं कॅरेटच दिले दादांनी. तर ह्याच्यातली कवळी कवळी भेंडी काढा. आज काय भाजी करायची तुम्हाला?
मॅडम तुम्ही सांगायचं.
आपल्या कोबूच्या वड्या चांगल्या लागत, वड्या कोबूच्या.
का बरं भेंडी? होय, कशाच्या? कोबूच्या वड्या?
हा करतात ना, बारीक चिरायचा
हा करतात करतात.
हां,
आणि पिठात मळायचं, आपल्या वाळाच्या वड्या कशा करतो तसं हे करायचं, उकडायचं व्हायचं, होतच ना वड्या.
तुला येतात का करायला?
हा
मग कर बरं संध्याकाळी.
हा करू सांगा.
आ, कोबीच्या वड्या.
हा वडे. हा
बरं, आता तुझ्याकडे लागलं कोबीच्या वड्या करायचं.
करायचं.
हा.
करतात कोबीच्या वड्या.
करतात ना?
हा.
तर आपली कुमार मॅडम कोबीच्या वड्या करणार आहे. आणि ताई, तुम्ही पण खाल्ल्यात का कोबीच्या वड्या?
हो, आम्ही कोबीच्या वड्या भजी करतात कोबीची.
कोबीची भज्या करतात हे मला माहिती आहे.
हो. आणि ती मोठ्या मिरच्या असतात त्याची भजी करतात.
ही भेंडी.
हां, मला माहिती आहे ती भेंडी आहे.
ही टमाटी पिकत कच्च्या असले ना, बरोबर पिकत.
हां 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 ते भेंडी आहे, मला भेंडीचं नाव माहिती आहे. मला कुंभार मॅडम सांगते ती भेंडी.
इलायची भेंडी लय मोठ्या भेंडी असते, पण यात काय निभार निघाले.
काय नाही निबर निघत, एवढं नाही निबर निघत.
भेंडी.
मग आज काय करणार आहे कुंभार मॅडम भाजी?
भाजी का भेंडी करायची म्हणतात आता.
हां, आता भेंडी आणि वांग्याची भाजी करा.
हा.
वरण लावलंय, वरण झालं.
वरण लावून व्यवस्थित.
भेंडी आपलं उगं वांग्याची भाजी उगं सुकी लपतपीत करा आणि भेंडी आहे ना सपक करा, लांब लांब चिरा, नुसतं आपण तेलात करू वाफलू.
हा, लांब चिरायची, म्हणजे चिरायची, मसाला बिसाला टाकायची आणि करायची लगेच.
हा. हा. तर सगळा भाजीपाला बघून आमच्या कुंभार मॅडमला एक एक रेसिपी सुचायला लागली आहे. तर तुम्ही पण सांगा <laughs> किती म्हणजे काय काय करायचं म्हणते आणि तूच करायचं.
आणि मग हे आपले दादा होते भोपळ्या चिरून धपाट्यात टाकायचे का नाही?
हां, टाकायचे की टाकाय.
दुध्या भोपळा ते आठवते मला दादाला वळून द्यायचे करून तुम्ही घालायचे.
काय करावं आता, सगळ्या आठवणी त्या ग कुंभार,
हा. दादाची आठवण येते मला, लय आठवण.
लय आठवणी त्या. कस करू मग?
हा, बारकाला माशी आली ना, माशीची सुद्धा भजी केलेले आपण मस्त.
खायचे ना करून.
नाही पण दादाच्या हातची भाजी चांगली लागायची. ते खरं भाजी करायची तुम्ही नसता बरोबर भाजी करायची.
तू मला म्हणती ना की मॅडम तुम्ही रडू नका, दोन पोरं आहेत, आम्ही हा तुमच्यासोबत, मग तू कशाला रडायला लागली
पण दादाची आठवण येते आपल्या,
आता? मग लय आठवण येते कुंभार. हा मग
लय आठवण. पण शब्दाच्या बाहेर नाही गेली, अजिबात बोलले नाही मला.
लय माणूस चांगला होता. नको रडू.
अवघड वाटलं.
तू मला म्हणतेस ना, मग तू का रडालीस आज?
हा, अवघड वाटलं दादांची आठवण आली ना दादांची.
तू का रडालीस? तर आज
पण त्यांना उपासाला धपाटे लागायचे, दर शनिवारी धपाटे लागायचे.
शनिवार धरायचे आणि शनिवारी धपाटे खायचे करून. तर आज कुंभारला आठवण एवढी येईल त्यांची,
दोन कवायना त्यांच्या उपासाला लागायचे.
लागायचे
हट्ट म्हणजे हट्टी, दुसरं नाही पण त्यांना लागायचे.
धपाटे करायला लागायचे. तर कुंभार मॅडम सगळं इकडं सांगतायत वत्सल आजीला आणि अनिता आजीला. आणि माझं पण भरपूर काम राहिले, पण हा म्हटलं सकाळी सकाळी हे व्हिडिओचं काम करून घ्यावं, कारण हे सगळं छानपैकी ठेवल्याशिवाय भाजीपाला पण राहत नाही. आठवडाभर भाजीपाला ठेवावा लागतो.
लोक भेंडी चालवली.
ह्याच्यात काय आहे, कुंभार मॅडमला सांगितले जरा भेंडी वगैरे धुवा म्हणून. हे रांगोळ काढलेली आहे, खूप छान रांगोळ काढले इकडं. हे आपले फुलाचे झाडं वगैरे. काय करते भामाजी?
ती काय चुलीत डाळ घालत बसली, कुकर लावला आता डाळीचा.
तर भामाजीला एक हात आहे आपल्या, पण एका हातानं जितकं काय होईल तितकं काम करते, कारण तिला पण वाटलं नाही पाहिजे की मी कुठेतरी बसून राहते असं तसं. इकडं घातलेली आहे डाळ, इकडं घातलेला आहे भात. आणि आता इकडं मंदाई काहीतरी लाकडं फिकडं गोळा करायला, तिचं चालूच असतं कुठू कुठू काहीतरी. हे लाकडं इथं हे फोडायचे, आता आजोबा आले नाहीत, आमचं सरपंच संपत आलेलं आहे आता काय. आणि हे बघा किती मोठं भाराभर जळण आमच्या मंदाईनी गोळा केले, दिसलं का? एक भारा जळण गोळा केले. होय, कुठून आणला भारा?
नाही, इथूनच.
इथून आणला? जाऊ नको तिथं आणायला.
नाही.
राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय चाललंय? गप्पा मारा जावा की दोघ जण तुम्ही.
कसं गप्पा मारतो ते का त्याला काय सांगितलं ऐकत नाही ना काय ना असं करतो. हो.
तसं नाही करायचं.
आता मारा मारा उठतो.
भंडारी, एकमेकाशी गप्पा मारत जावा, बोलत जावा, बोलायचं.
चांगलं मी सांगतो त्याला, ते ऐकत नाही.
गप्पा मारत जावा, गप्पा. काय फायदा आहे तुमच्या दोघांचा?
त्यांना म्हणलं आणि त्याला पाय आकडा.
हां.
हा हा आला का ते बाय बसते ते करते ते मग असं करून बसते.
जाऊ द्या, बसू द्या. गप्पा मारत जावा पण एकमेकाशी बोलत जावा.
नाही काय केलं.
चहा बिस्किट खाल्ला का?
खालं की.
हां, आता नाश्त्याला करते, काय पोहे करल नाही तर दुसरं काहीतरी करल.
होय.
तर आराम करा, बसा इकडं. जुली पायात झोपले बघा, भंडारींच्या पायामध्ये जुली झोपले.
केस चाललं.
पण आज खाली आलेत भंडारी, लवकर आले आज खाली. चालू आहे. हे अशी गर्दी असते आमची सकाळी सकाळी. हे बघा टप आणला कुंभार मॅडमनी इकडं. टपात टप धुवून घ्या आधी, खळखळ धुवायची. मी दाखवते कसं धुवायची भेंडी ती. बघा कलावती आजी. आता हे सारवून पण काढायचे, खराब झाले. जर आता वरती जाऊन येऊया थोडंसं, वरती काय चाललंय बघून येऊया. काय चाललंय सुशीला मावशी?
काय नाही, बरी आहे मी.
बरी आहे का? आंघोळ केली का तू?
नाही करायची आता.
बघा सगळ्यांच्या आंघोळ्या राहिलेल्या आहेत हा, कारण बारी लागली ना. छकुलीने केली का आंघोळ?
मी काल केली.
आज नाही करणार, आता रोज आंघोळ करायची.
आता छान हात पाय बर कर.
आता थंडी नाहीये,
नाही नाही.
आता कमी आली थंडी जरा.
थंडी कमी आली ना.
हा बरं कर.
बघू तू भांग कसा पाडलाय अक्का. अगो बाय, एवढं चोपून विचारलं आणि जुट्टा घातलाय का माग?
हा, हे काय
बघू
बस.
किती छान दिसते तू, माहितीये का?
मग असं विचार आहे.
ते केस नव्हते, ते उभं राहते, ते निबार केस आहे ते त्यांना उभा राहते ते आई.
निबर आहेत केस, बघू अक्काचे केस निबर आहेत म्हण.
मग काय तर.
हा खरंच की थोडेसे निबर आहेत, लय नाही तर, पण छान दिसते तू छकुली माझी, छान दिसते आहे, छान.
हा, आज भांग पाडलाय चांगला आहे का?
असं चोपून तुला पिना देऊ का? लावते का पिना? अशा पिना, हा
पिन लावलं तर चांगलं जाते.
बरं लावाय
हा
हे अशा अशा ना
पुन्हा पुन्हा
हा हा आम्ही लावायचो होतो आई.
दुमटायच्या पिना असतात, असं करून टिक मिना वाजतं ते. देऊ का तुला बी लावाया?
दे खरंच केस जाते.
पुन्हा पुन्हा सावकाश काम तुमचं उरकल्यावर आंघोळ्या फिंगोळ्या.
उरकल्यावर देते.
हा, मग काय
खाली मागायला यायचं पिना, माझ्या लक्षात नसलं.
खालीच आहे की आता बाबळी खालीच आता बसायचं आणि जाऊन आणि मग काय तर
बाबी खालीच बसायचं जाऊन. आकाला म्हणजे इथं चांगलं वाटतं, भावाकडं नको वाटतं ना आका.
काय कानानं ऐकू येत नाही आता, ही दुसरा कान बाहेर करून ठेवायचा काय बाबा मरणाचा मार तर.
ये ये म्हणता का तुझं बघ.
हा निहायला तर आलता, म्हणलं कशाला तिथं मारायला.
हम्म.
ते नेतो म्हणालता पण गेली ना.
कशाचे काय आई बापाच्या माघारी काय खरं नसतंय आई. उगाच काय म्हणते ते जग बुडालं आणि ते काय म्हणते ते तसं काय करायचं आता.
आई बाप गेला तर
नाही, तू इथंच राहा, चांगली आहे ना. अजिबात रडायचं नाही, अजिबात अजिबात अजिबात.
रडायचं नाही, कशावर रडते?
आम्ही काय विचारत नाही, आम्ही नावच काढत नाही.
असं बोलायचं नाही, असं बोलायचं नाही, चांगलं बोलायचं आपलं.
हा बघ, सांग सुशीला मावशी.
आम्ही रडते का?
मग त्या नियतीला बी एवढं शोधतोय शोधतोय.
सांग. हा
मला ते राहिलंच तुम्हाला सांगायचं सगळ्यांना, कारण आम्ही काल ससूनला गेलो होतो, मी आणि रोहित. आम्ही स्टेशनवर शोधलं, ससूनमध्ये सगळीकडं.
किती त्रास पडला.
ससूनमध्ये सरांना सांगितलं, म्हणलं असं ॲडमिट झाली की सर लगेच सांगा. हो का, आपली मंगल मावशी पण बसत नाही आपली मंगल मावशी.
कसं वाईट मनात विचार येत्या, ते विचार जात्या कामामुळे.
हा, हे बघा कसं बोलते आमची मंगलमावशी, किती हुशार आहे. मनातले विचार
विचार जात्या वाईट.
तुला कोणी सांगितलं माय कांदे निवड म्हणून?
मी कोणीतरी आणून ठेवले, मी पाहिलं या काय.
तुला निवड म्हणून सांगितलं होतं का?
नाही.
तू मनाने निवडले?
हा, वाईट विचार जात्या, दुसरं काय नाही.
छान. मंगलमावशी, येऊ का मी आता?
हा.
येऊ?
हा.
चहा वगैरे पिला का?
हा.